नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपले सर्वांचे स्वागत आहे Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दिनांक 10 जानेवारी 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जाते. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की स्टार्टअपमधून सर्वाधिक रोजगार देणाऱ्या राज्यांमध्ये कोणत्या राज्याचा अव्वल क्रमांक लागतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महाराष्ट्र. तर स्टार्टअपमधून सर्वाधिक रोजगार देणाऱ्या राज्यांमध्ये महाराष्ट्र या राज्याचा काय अव्वल क्रमांक लागतो. तर लगेचच आपण स्टार्टअपमधून सर्वाधिक रोजगार देणाऱ्या राज्यांबद्दल जाणून घेऊयात. तर 1 नंबरला आहे महाराष्ट्र, 2 नंबरला आहे दिल्ली, 3 नंबरला आहे कर्नाटक, 4 नंबरला आहे उत्तर प्रदेश, 5 नंबरला आहे गुजरात, 6 नंबरला आहे तामिळनाडू, 7 नंबरला आहे हरियाणा, 8 नंबरला आहे तेलंगणा, 9 नंबरला आहे केरळ आणि 10 नंबरला आहे मध्य प्रदेश. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नुकताच एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा करणारे डेव्हिड वॉर्नर हे कोणत्या देशाचे क्रिकेटपटू आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऑस्ट्रेलिया. तर नुकतेच एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा करणारे डेव्हिड वॉर्नर हे ऑस्ट्रेलिया या देशाचे काय क्रिकेटपटू आहेत. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. नुकताच आशियातील कोणत्या देशात भूकंपाचे काय धक्के बसले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपान. तर नुकताच आशियातील काय जपान या देशामध्ये काय भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. तर लगेचच आपण जपान या देशाबद्दल जाणून घेऊयात. तर जपान या देशाचे पंतप्रधान आहेत फुमिओ कशिदा, राजधानी आहे टोकियो आणि तेथील चलन आहे जपानी येन. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. नुकताच कोणाला वर्षातील सर्वोत्कृष्ट पॅरा वुमन म्हणून काय गौरविण्यात आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शीतल देवी. तर शीतल देवी यांना नुकताच वर्षातील सर्वोत्कृष्ट पॅरा वुमन म्हणून काय गौरविण्यात आलेला आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. महाराष्ट्र राज्यामध्ये दरवर्षी सावित्रीबाई फुले जयंती किंवा बालिका दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 3 जानेवारी. तर 3 जानेवारीला महाराष्ट्रात राज्यामध्ये दरवर्षी सावित्रीबाई फुले जयंती आणि बालिका दिवस म्हणून काय साजरा करत असतो. तर लगेचच आपण जानेवारी महिन्यातील जे काही महत्त्वाचे दिवस आहेत तर त्याबद्दल जाणून घेऊयात. तर 1 जानेवारीला जागतिक कुटुंब दिवस आणि DRDO स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 2 जानेवारीला महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंती आणि बालिका दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 4 जानेवारीला जागतिक वेल दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 5 जानेवारीला राष्ट्रीय पक्षी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 6 जानेवारीला बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिन आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 9 जानेवारीला प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 10 जानेवारीला जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 11 जानेवारीला राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 11 जानेवारी ते 19 जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह म्हणून साजरा केला जात असतो. 12 जानेवारीला राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जात असतो. 15 जानेवारीला भारतीय सैन्य दिन म्हणून साजरा केला जात असतो. 16 जानेवारीला छत्रपती संभाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 23 जानेवारीला नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती साजरी केली जात असते. 24 जानेवारीला राष्ट्रीय बालिका दिन म्हणून साजरा केला जात असतो. 25 जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस म्हणून साजरा केला जात असतो. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिवस आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिन म्हणून साजरा केला जात असतो. 28 जानेवारीला लाला लजपत राय यांची जयंती साजरी केली जात असते आणि 30 जानेवारीला हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जात असतो. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. भारत आणि UAE मधील संयुक्त लष्करी सराव डेझर्ट सायक्लोन 2024 हे कुठे सुरू करणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजस्थान. तर भारत आणि UAE मधील संयुक्त लष्करी सराव डेझर्ट सायक्लोन 2024 हा राजस्थान या राज्यामध्ये काय सुरू करणार आहे. तर लगेचच आपण राजस्थान या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर राजस्थान या राज्याची स्थापना 30 मार्च 1949 रोजी झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंदरा हिल्स राष्ट्रीय उद्यान, रणथंभोर राष्ट्रीय उद्यान आणि सरिस्का राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 4 महत्त्वाची धरणे आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधी सागर आणि जवाहर सागर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. बेटी बचाओ बेटी पढाओ चा ब्रँड अँबॅसेडर्स हे कोणाला करण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पिंकी. तर बेटी बचाओ बेटी पढाओचा ब्रँड अँबॅसेडर्स हे पिंकी यांना काय करण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. भारत आणि कोणत्या देशाने पुढील 4 वर्षाच्या कालावधीसाठी काय सल्लामसलता करारावर काय स्वाक्षरी केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रशिया. तर भारत आणि रशिया देशाने काय पुढील 4 वर्षाच्या कालावधीसाठी सलामसलता करारावर काय स्वाक्षरी केलेली आहे. तर लगेचच आपण रशिया या देशाबद्दल जाणून घेऊया. तर रशिया या देशाचे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को आणि तेथील चलन आहे रशियन रुबल. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. कोणत्या राज्य सरकारने आदिवासी आणि दलितांसाठी वृद्धापकाळ निवृत्ती वेतनासाठी काय पात्रता वयोमर्यादा ही 50 वर्ष केली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, झारखंड. तर झारखंड या राज्य सरकारने आदिवासी आणि दलितांसाठी वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाची पात्रता वयोमर्यादा ही 50 वर्ष केलेली आहे. तर लगेचच आपण झारखंड या राज्याबद्दल जाणून घेऊयात. तर झारखंड या राज्याची स्थापना 15 नोव्हेंबर 2000 मध्ये झाली. मुख्यमंत्री आहेत हेमंत सोरेन, राज्यपाल आहेत CP Radhakrishnan आणि राजधानी आहे रांची. तसेच तिथे 3 महत्त्वाची राष्ट्रीय उद्यान आहेत, बेटला राष्ट्रीय उद्यान, हजारीबाग राष्ट्रीय उद्यान आणि डालमा राष्ट्रीय उद्यान. तसेच तिथे 3 महत्त्वाची धरणे आहेत, मॅथॉन, चंदिल आणि पंचेट. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर आसाम सरकारच्या प्रमुख आरोहण योजनेसाठी कोणत्या IITने काय सहकार्य केले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, IIT Guwahati. तर आसाम सरकारच्या प्रमुख आरोहण योजनेसाठी IIT Guwahati यांनी काय सहकार्य केलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी Mcq Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्रमैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.